नम सुहास विजयकुमार जोशी. आमचं पौरोहित्य हा गेल्या चार पिढ्यातून चालू आहे, पण शिक्षण हे काही कारणास्तव झालं नाही किंवा ज्यांना बाबा पाठ पाठिंबा पाहिजे तो पाठिंबा मिळाला नाही, गुरु मिळाले नाही. पण फार इच्छा होती की आपलं आपल्याला काहीतरी शिकता यावं. पौरोहित्य मी पुस्तकावरून किंवा काही शिकता येईल असं मी ऑनलाईन तीन करून मी शिकतोय किंवा आता मी करतोय, गेली पंधरा वर्ष करतोय, तिथं जेवढं शक्य होईल तेवढं अर्थार्जन सुद्धा चांगलं होतंय माझं. पण काय होतं की मनात खंतत आहे अजून माझ्या. काय खंतत आहे की मी काय शिकलेलो नाही, मला गुरु नाही. मग हे आमचे सहकारी आहेत, विचारलं काय करूया, मला ऑफलाईन तर क्लास करता येत नाही कारण जबाबदारी माझ्यावरती आहे सगळ्या घराची. मग म्हटलं असे असे क्लास आहेत गुरुजींचे, आपण करूया. पण माझी खंततीची गोष्ट अशी आहे की हे क्लास माझ्या सख्या चुलत भावानं गेल्या पहिल्या मागच्या वर्षी केलेले आहेत, पण त्याच्या एक सुद्धा त्याने मला सांगितलं नाही. पण या ह्यांच्याकडनं कळालं आणि मला या गुरूंची भेट झाली आणि खरंच चांगलं वाटतंय. गुरुजींची मला भीती वाटत होती खरं म्हणजे या कार्याच्यामुळे भे त्यांची भेट झाली, भीती पूर्णपणे मोडली नाहीच नाही, पण तरीसुद्धा. आणि एक गोष्ट अशी आहे की वय वर्ष चौसष्ट असून सुद्धा त्यांच्या जे चिरतारुण्य आहे किंवा नाही नाही तसं नाही, तर एक मी खरं सांगू नाही मी खरं सांगतोय, मी खोटी गोष्ट सांगत नाही. माझा ओ निगेटिव्ह ग्रुप आहे आणि खरंच मी निगेटिव्ह आहे, पण गुरुजींच्यामुळं मी पॉझिटिव्ह व्हायचा प्रयत्न करतोय, सकारात्मकताकडे जायचा प्रयत्न करतोय.
वा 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 वा.
होईल काय काही दिवसांनी, अजून झालेलो नाही आहे, पण काय आता थोडे दोन तीन महिने झाले मी आहे, माझा अभ्यास चालू आहे, कमी अभ्यास आहे पण चालू आहे अभ्यास, त्यामध्ये परिपूर्णता होईल असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट अशी की पिरॅमिड हा गोष्ट म्हटलं, पिरॅमिड म्हटलं की मराठी नाही, हे कुठल्या तरी फॉरेनमधला असावा अशी माझी पूर्वकल्पना होती. पण आज ते सगळं माझं बाजूला झालं की आपल्या भारतीय शास्त्र शास्त्रच आहे, इथंच ते सुरुवात झालेली आहे. त्यामुळं ही माझी जो काय दृष्टिकोन होता तो बदलला आणि यामध्ये आणखी मी पुढं अभ्यास करीन, गुरुजींच्या बरोबर कायम राहीन आणि पुढं माझी पण प्रगती करून घेईन अशी इच्छा व्यक्त करतो.
वा.
तुमचीच प्रगती.